गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. पहा, लक्षात घ्या, गुरुजी, शिक्षक, मास्तर, सर महत्वाचे शब्द. आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात सकाळी उठल्या उठल्या पेपरवर बातम्या पाहिलो आपण की शिक्षकांचे असलेले चाळे, शिक्षकाने विद्यार्थीला हा व्हिडिओ दाखवला, शिक्षकाने अं, विद्यार्थ्यांसोबत अशा अश्लील भाषेचा वापर केला म्हणून शिक्षक निलंबित झाला, शिक्षकाला अटक अटक झाली, शिक्षकावर पोस्को दाखल झाला, शिक्षकावर अं, अत्याचाराचा गुन्हा नोंद झाला, शिक्षकावर बलात्काराचा गुन्हा नोंद झाला. चला, मे बी शंभर लोकात पाच दहा दलिंदर असतील बी तसे, पण शिक्षक नवी पिढी घडवणारा, गोरगरिबाच्या लेकरांना त्याच्या ध्येयापर्यंत नेणारा आणि मायबापाचे स्वप्न साकार करणारा एक मधला दुवा म्हणजे शिक्षक. त्याला मास्तर म्हणल्या जातं. मास्तर या शब्दाचा खूप छान अर्थ आहे. माईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन मया स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचं हा विचार वर्गात जाऊन वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून त्या लेकरांना अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करणारा तो गुरुजी, तो मास्तर, तो सर. मुख्य गोष्ट अशी आहे की अलीकडे ह्या घटना आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकांना एक शिक्षक नात्यानं विनंती करतो, सावधान शिक्षकांनो, सावधान. पहिल्यांदाच की बाबा <clears throat> सोळा हजारच्या पगारावर शिक्षण सेवक बेजार आहेत आणि त्याच्यातून सध्या ज्या गावामध्ये तुम्ही राहतात, तर मी आवर्जून तुला सांगेल की भाऊ, तू हा तू डबाने, तू या तू मेचा डबाने बायकून दिलाने गावातल्या दोन पार्टीचा तू शिकारी होता कामा नये, गावातल्या जातीवादाचा तू शिकारी होता कामा नये, गावातल्या धार्मिक वादाचा तू शिकारी होता कामा नये, गावातल्या तुटपुंजा ज्याला खाण्याचे वांदे आहेत अशा राजकीय लोकांचा तू शिकारी होता कामा नये. तू तुहा तू डबाने तालुक्याच्या ठिकाणी कोणाच्या गाडीवर बसू नको, कोणाचा चहा पिऊ नको. तुला आज पगार कमी असेल किंवा तू ज्येष्ठ असेल है ना, कार्यक्षम असेल, मुख्याध्यापक असेल, तुला पगार छान असेल, तू या पदराचा चहा पे. कारण आज तू याच्यासोबत दिसला हे गावातल्या लोकांना खटकणार आहे. झेंड्याच्या दिवशी तू कोणाचं नाव नाही घेतलं म्हणूनही तुला टार्गेट केलं जाईल. ह्या गुन्ह्यामध्ये तुला फरफटत नेलं जाईल आणि या गुन्ह्यात तुला माहिती आहे, नुसतं म्हणलं बी असं झालं की तो हा कार्यक्रम डिलीट आहे. कळलं का? छप्पन वर्षाचा शिक्षक ज्याची पोरगी लग्न झालेली आहे, एक पोरगी नोकरीला आहे, त्या पोरीला दोन लेकरं आहेत आणि छप्पन वर्षाचा शिक्षक एखाद्या आठवी नववीच्या लेकराला अश्लील चित्रफिती दाखवू शकतो का? हा प्रश्न देखील मला विचारण्यासारखा आहे. शंभरापैकी दहा पाच भिकारचोट असतील, मी त्याच्या बाजूत नाही, पण जे गोरगरिबांच्या लेकरांना न्याय दिलेत, आज जिल्हा परिषदेच्या शाळा ज्यांच्यामुळे टिकून आहेत, त्या शिक्षकांचा मान सन्मान देखील जपणं काळाची गरज आहे. तुमच्या वैयक्तिक हेव्या देव्यापोटी, तुमच्या जातीयतेपोटी, तुमच्या धार्मिकतेपोटी जाणून बुजून तो शिक्षक आहे आणि त्याला टार्गेट करत असाल तर यासाठी शिक्षकांना सांगलो किंवा तू तू डबाने कोणाचा चहा पण पिऊ नको. झेंड्याच्या दिवशी गावातल्या कोणाला तरी सूत्रसंचालकाचं काम दे, त्यालाच नाव घे म्हणाव, कोणाचे नाव घे, कोणाला भाषण करायचे, तो काम फक्त संत्र्या गोळ्या वाटायला राय, कारण तू टार्गेट होता कामा नये.
शिक्षकाच्या प्रतिमेला काळीमा फासला. येणाऱ्या काळात एकच फील्ड आहे, कारण वकील चुकला तर एखाद्या आरोपीचं इकडे तिकडे काही होईल, कळलं का? जज बी चुकला एखाद्या आरोपीचं इकडे तिकडे काही होईल, पोलिसांचं बी चुकलं तर एखाद्या व्यक्तीचं इकडे तिकडे काही होईल, पण एक शिक्षक चुकला तर येणाऱ्या दहा पिढ्या नसता नाबूत होतात. म्हणून शिक्षकाचा सन्मान होणं गरजेचं आहे. मी काय म्हणलं की बाबा की आवर्जून सांगलो, गावातल्या पार्टीच्या कोणाच्याही संपर्कात राहू नको. तो काम तो डबा आणणे, लेकरांना अंतकरणातून शिकवणे, ते लेकरं स्वतःचे आहेत. अनावधानाने एखाद्या दलिंदर भिकार चोटानं असं केलं असेल तर त्याचा ब्लेम त्या नव्याण्णव चांगल्या शिक्षकावर होता कामा नये. छप्पन वर्षाचा माणूस अशी घटना करतो का हा प्रश्न देखील मनाला विचारणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात आणि तो सुटला बी तर त्याला डायरेक्ट अटक आहे. सुटल्यावर त्याचा जवाई काय म्हणेल हा प्रश्न त्याला पडणार आहे, त्याची लेक काय म्हणेल हा प्रश्न पडणार आहे, गावातले लोक काय म्हणतील हा प्रश्न पडणार आहे. आणि अठ्ठावन्न वर्षी तो ती रिटायर होणार आहे, वेळ प्रसंगी त्याला मराव पण लागणार आहे. त्याला कारणीभूत त्या गावातलं राजकारण आहे. म्हणून झेंडा असो कुठे असो, ते पोषण आहार असेल, आपलं काम तांदूळ मोज, त्यालाच तांदळाला हे तूच मोज म्हणाव. तू टार्गेट शिकवण्यावर ठेव. पहिलेच तुझ्या मागं काम आहे जनगणना मोज, गावात किती आलेत, गावातून किती गेलेत, कोण मेलय, कोण जिवंत आहे, तुझ्या मागं काम आहे. पुन्हा मतदार यादीत त्याचं नाव आहे का, हे अनेक कामं तुझ्या मागे आहेत. बीएलओचे काम आहेत, त्याच्या अनेक कामं तुझ्या मागं पहिलेचे. तांदूळ मोजायचे, तांदळातले दाणे मोजायचे, किती डाळ टाकायला ती बी मोजायचे. आणि त्याच्यात जरासं कळालं तू या पार्टीचं सोबत जरासा फिरायला आहे, कळालं की या पार्टीच्या या या माणसावर फिरायला आहे, तर बाजूचे पार्टीवाले तो हा कार्यक्रम करणार आहे. आणि शिक्षक ही फील्ड काय ती रिलेटेड आहे लेकरांसोबत, त्यामुळे सर्वाधिक जास्त गुन्हे सध्या अत्याचाराचे, विनयभंगाचे, ते त्याच्यानंतर पॉर्न व्हिडिओचे असतील, हे कुठं जाऊन आले तर शाळेमध्ये दिसून आले. आता शाळेमध्ये तक्रार पेटी आहे, मग एखाद्या पोरीने तक्रार पेटीत तक्रार टाकली समजा, तर ती मुलगी तिथं टाकण्याऐवजी मायबापाला सांगू शकत नाही का? आणि कुठलाही शिक्षक असेल तर बाबा माझं वय पंचावन्न छप्पन आहे, मी एखाद्या लेकराला व्हिडिओ दाखवले, मला भीती नाही भाऊ, मी सत्तर दोनशे तीनशे किलोमीटर या शाळेत शिकवायला आलो, ह्या गावातले लोक महा कार्यक्रम करतील, मग फडफडत मारतील, म्हणजे दोन भाग करतील, याची भीती तर शिक्षकाला असेल ना. पण जातीयतेच्या कारणातून तुहा मान सन्मान झेंड्यामध्ये त्या शिक्षकाने ठेवला नाही म्हणून किंवा धार्मिकतेतून त्या शिक्षक तुमचा बळी होता कामा नये. म्हणून मी म्हटलं की शिक्षकांनो सावधान, कोणाशी संपर्क ठेवू नका. तुमचं ज्ञान मंदिर म्हणजे तुमची शाळा आहे आणि तुमचा देव म्हणजे तुमच्या वर्गात बसणारा तुमचा विद्यार्थी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावं लागेल, अपडेट सोबत अपग्रेड लावावं लागेल. गावातल्या लोकांशी संपर्क टाळा. गावातला सरपंच हुशार असेल तर तो शाळेत वारंवार चकरा मारेल, तुम्ही काय करायले याच्याकडे लक्ष देईल. पण तुमचं काम आहे की बाबा याजानं पैसे काढू नका, पत्त्या बित्याच्या डावावर बसू नका, नाईन्टी बिंटी हाणायची, रविवार आहे, एखाद्या वेळेस जे केलं ते केलं, पण त्या व्यतिरिक्त सहा दिवस तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवायचं, लेकरांचा सन्मान करायचा आहे. आणि आजही आम्हाला शिकवणारा शिक्षक वर्ग असेल, शंभर पैकी कुठली फील्ड घ्या, चार पाच दलिंदर असतील, पण त्या नव्याण्णव पंच्याण्णव टक्के लोकांचा शिक्षकांचा सन्मान व्हायला पाहिजे. म्हणून सांगलो की बाबा सावधान, अशा फालतू लोकांच्या नादी लागून स्वतःचं चारित्र्य आणि स्वतःचं जीवन संपवू नका. कोण कधी तुम्हाला कोणत्या कारणाने टार्गेट करेल सांगता येत नाही. ज्या लेकरांना तुम्ही शिकवले ते आदर्श त्या लेकरांच्या नजरेत तुम्ही असताना तुमची प्रतिमा कशी मलिन होईल याकडेही गावातल्या काही राजकीय है ना बांडगुळांचं तुमच्याकडे लक्ष असते. तुमची क्रेज, तुमची शिकवण्याची स्टाईल, लेकरांबद्दल आत्मीयता किंवा या लेकरांना मार्क पडले, त्या लेकरांना पडले, लोकांची नीतिमत्ता आणि मेंटॅलिटी कुठं कोणत्या स्तरावर जाईल हे सध्या सांगता येत नाही. म्हणून तुमचं काम आहे आपला डबा न्या, आपलीच भाकर है ना, काय चटणी सोबत खायची खा, लोकांसोबत संपर्क टाळा, कारण तुमच्यासाठी देव तुमचा विद्यार्थी आहे, तुमच्यासाठी तुमचं मंदिर ही शाळा आहे. त्या शाळेची संरक्षण संवर्धन करणं तुमचं काम आहे, शाळेची स्वच्छता ठेवणं तुमचं काम आहे, सरकारी कार्यालयीन कामकाज आहे ते बरोबर करणं तुमचं काम आहे. आणि त्याच्यापेक्षाही शाळेतल्या गोरगरीब लेकरांना शिकवणं, त्यांच्या मायबापाच्या स्वप्नापर्यंत नेण्यासाठी तुमची मदत होणं काळाची गरज आहे. मायबाप सरकारलाही विनंती करावं की यांच्या मागं बाकीचे कामं काय करा, कमी करा, जेणेकरून हे शाळेत शिकवतील. गावातल्या राजकीय लोकांसोबत काय होते की जर बाकीचे काम असेल तर संपर्क यायला आणि त्या संपर्कातून मग शालेय पोषण आहार तर ते टाक्या गावातला लगेच ते किती टाकले, मग याच्यात काय हिस्सा आहे का नाही, बरं वाल वाल बांधकाम वाल आली समजा बाहेरची, त्याच्यात पैसे खायला तयार आहेत, बाकी डांबर खा, सिमेंट खा, है ना, काही खा, पण शाळेचे तरी साहित्य खाऊ नका. एवढी काळजी गावातल्या लोकांनी करा. शिक्षक चांगला आहे त्यांचा सन्मान करा, कारण जिल्हा परिषदेच्या शाळा आपल्यासारख्या गोरगरीब लोकांच्या लेकरांसाठी ती आहे, ती जपणं काळाची गरज आहे. म्हणून शिक्षकांना विनंती करायलो की बाबा लांब राहा, सावधान राहा, सतर्क राहा, नजर हटी दुर्घटना घटी. तुमचा कार्यक्रम काय लोक टिपूनच आहेत, म्हणून आपण अशा गोष्टीपासून लांब राहा जेणेकरून फक्त लेकरांना शिकवायचे. वाटलं तर सी सी टी व्ही, तक्रार पेटी याच्यात विचार करा आणि स्वतः कसं सावध राहता येईल त्याचा तुमचा तुम्ही विचार करून लेकरांना शिकवण्यात कुठेही कमी पडू नका. त्या गावाने तुमचा आदर्श बाळगावा. नव्याण्णव टक्के लोकांवर तुमची छाप पडली पाहिजे. एक दोन गावातही दलिंदर असतात, ते तुमच्या विरोधात जातील, पण तुमच्यावर असा गुन्हा पडल्यावर अख्खा गाव तुमच्या समर्थनार्थ रस्त्यावर आला पाहिजे. एवढं काम तुम्हाला तुमच्याकडून त्या लेकरासाठी करता आलं पाहिजे. तुमच्या कार्याला चांगली लोक जे विद्यार्थी घडवतात त्यांच्या सर्वांच्या कार्याला हृदयाच्या तळापासून सलाम. जय हिंद.